असा सुतवतो या भडव्याचा. जीवनात कोणाच्या घरी उधारी मागवायला नाही गेले पाहिजेत. माझ्या पोरीला खर्रे खावायला शिकवता का रे? आता हा, घे पाणी घे. हा हा, ये सांग बराबर हिशोब सांग, मला समजला नाही.
या भाऊचे नाही का सट्टापट्टीचे 750 रुपये.
800ला 50 कमी.
हा, 800ला 50 कमी.
हा,
आणि माझी खर्याची उधारी 1000.
देशील माझ्या पोरीला खरे उधारी?
नाही. होते, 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 होते.
असा सुतवलं भडव्याचा. रोज या कार्यक्रमाला जायला तर माझी नक्की आठवण करेल. हा, ये बे कुबेर राजधानी मणिपूर.